घेऊन टाकल्या मम्मी.
Hello guys, welcome back
आरसा घेऊन ये, जाय मोबाईल घेऊन ये.
mummy कोण mobile?
my YouTube channel. तर तुमचं अश्विनी आलं तिच्या चॅनलमध्ये खूप सारं स्वागत आहे.
तू मोबाईल पहिले आरसा घेऊन ये, मी तुला देतो मोबाईल. आरसा तर घेऊन ये तू अरे तर घरातून आरसा घेऊन ये.
मोबाईल छीन पहिले.
तर मी लग्नासाठी गावी आलते.
हो, तू घरातून मोबाईल
पहिले छीन.
हे माझ्या बहिणीचा मुलगा आहे
हा, जाय.
ना पहिले छीन.
कुणाल.
अरे तू मोबाईल हे आरसा तर आण घरातून, जाय.
कुणाल हाटकर.
पहिले छीन.
हे इंस्टाग्रामवर आहे, याला फॉलो करा.
जाय ना. जाय ना.
याच्या आयडीला, व्हिडिओला लाईक करा, फॉलो करा. मॉडेल कुणाल, मॉडेल कुणाल नाव आहे याचं.
जाय ना भाई, जाय ना बाबा, आरसा आण ना एकदा. तुला मोबाईल नाही पाहिजे.
खूप छान छान व्हिडिओ बनवते, एडिटिंग वगैरे भारी भारी करते, व्हिडिओ खूप छान पोस्ट करते.
जाय ना.
मोबाईल छीन. नाही मी नाही देणार मग.
हे आमचं.
हे आमचे अंकल आहेत, त्यांचं घर आहे अंकलचं. ती माझी आई आहे गेलेली. अंकल हाय करा ना.
Hi, bye.
आमचे लहान अंकल आहेत. हे माझ्या माहेरचं घर आहे.
ही माझी आई येते म्हणा, आई आई.
ही माझी आई आहे.
हाय करा ना आईला.
आई गेली आतमध्ये.
ही आमची गाडी गाडी.
तर मी नांदेडला लग्नासाठी आले होते.
मग तिथं पोरसलाच नाही.
मी काय वापस गेले नाही, माझे मिस्टर मला सोडून वापस गेले. मी आता जाईल. मी 6 डिसेंबर झाल्याच्या नंतर मी जाईल. आता सध्या मी माझ्या माहेरी आलेली आहे. हे माझं माहेरचं घर आहे.
काय करायचं काय करायचं मला ऐकायचं नाही तर लोक लोकल घे.
आता सध्या मी नांदेडमध्ये आहे.
मला काय नाही घे, लोकल लोकल घे.
लग्नाचे ब्लॉग व्हिडिओ काही मी अजून सोडले नाही, कारण की वेळ नाही भेटला, टाईम नाही भेटला. नंतर थोड्या वेळानंतर जसं टाईम भेटला तसं मी व्हिडिओ पोस्ट करेल. ही माझी आजी आहे बघा.
कोणाला दाखवायला? कोणाला दाखवायला?